एकेकाळी प्रेमानं बहरलेलं पण आता मात्र आरोप प्रत्यारोपांनी बरबटलेलं करुणा आणि धनंजय मुंडे यांचं नातं सध्या राज्याच्या राजकारणात आणि सामाजिक चर्चेत केंद्रस्थानी आहे. बॉलिवूड सिनेमाची कथा वाटावी अशी ही लव्ह स्टोरी आता न्यायालय, सोशल मीडिया आणि सार्वजनिक व्यासपीठांवर समोर येते. काही दिवसांपासून तर करुणा या धनंजय मुंडेंवर वारंवार आरोप करत असल्याचं पाहायला मिळतंय. मला प्रेमात अडकवून माझ्याशी लग्न करेल अशा व्यक्तीला 20 कोटींची ऑफर देण्यात आली होती. तसंच 27 वर्ष मी त्यांना मुलासारखं सांभाळलंय, पण शेवटी त्यांनी मला रस्त्यावर आणलं. धनंजय मुंडेंनी गाडीवरून तमाशा उभा केला, मला फसवलं, असे कित्येक आरोप करुणा यांनी धनंजय मुंडेंवर केलेत. बर, कधी आरोप करता करताच माझा नवरा हिऱ्यासारखा होता असंही त्या म्हटल्यात बर का. नेमकं यामध्ये करुणा यांना काय म्हणायचंय हेच समजत नव्हतं. त्या म्हणतात की मला संपत्ती नको, धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नीचा दर्जा हवा, तर दुसरीकडे पोटगीची रक्कम वाढवावी यासाठी त्या न्यायालयात मागणी करतात. असो, आता तर त्यांनी अनेक खळबळजनक आरोप धनंजय मुंडेंवर केलेत, ज्यामुळं धनंजय मुंडे अजूनच अडचणीत सापडणार आहेत. तुझे 18 तुकडे करेन अशी धमकी धनंजय मुंडेंनी करुणा यांना दिल्याचा आरोप करुणा यांनी केला आहे आणि त्याबद्दलचे पुरावे घेऊन त्या थेट कोर्टात गेल्या आहेत. नेमकं प्रकरण काय, असे कोणते पुरावे आहेत त्यांच्याकडे, याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनंजय मुंडेंच्या अडचणीत आता अजूनच भर पडली आहे. karuna munde यांनी माध्यमांसमोर येत सांगितलंय की धनंजय मुंडे यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. त्यांनी या प्रकरणी न्यायालयात देखील लेखी स्वरूपात पुरावे सादर करण्यात असल्याचं जाहीर केलं होतं. आता त्यांनी न्यायालयात पुरावे देखील सादर केलेत. यापूर्वीही करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर अनेक आरोप केले होते. फसवणूक, विश्वासघात आणि मानसिक त्रास देण्याचे आरोप त्यात प्रमुख होते. मात्र आता थेट जीवाला धोका असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितल्यामुळं या प्रकरणाला आणखीनच गांभीर्य प्राप्त झालंय. धनंजय मुंडेंनी यावर अद्याप अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. किंबहुना त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासून धनंजय मुंडे शांतच झालेत. शिवाय ते सार्वजनिक कार्यक्रमात किंवा लोकांमध्ये सहभागी होणं देखील टाळतायत, पण मतदारसंघातील कामात मात्र ते सक्रिय पाहायला मिळतात. पण सध्या करुणा मुंडेंच्या वक्तव्यावर तरी ते अजूनही काहीही बोलले नाहीयेत. किंबहुना या आधीही ते करुणा यांच्यावर कधी बोलले नाहीयेत. यापूर्वी करुणा यांच्या प्रकरणात त्यांची बाजू त्यांच्या वकिलांकडून मांडण्यात आली आहे. त्यामुळे आताही त्यांच्या वकिलांकडून लवकरच उत्तर दिलं जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. राजकीयदृष्ट्या प्रभावशाली असलेल्या मुंडेंच्या विरोधात वारंवार होणाऱ्या या आरोपांनी त्यांची प्रतिमा आणि पक्षाच्या भूमिकेवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. दरम्यान karuna munde यांच्या म्हणण्यानुसार हा केवळ वैयक्तिक संघर्ष नाही, तर एक महिला म्हणून माझ्या अस्तित्वाची लढाई आहे. karuna munde यांच्या म्हणण्यानुसार dhananjay munde यांनी मला फोनवर तुझे 18 तुकडे करीन अशी धमकी दिली.
ही धमकी 12 दिवसांपूर्वी दिल्याचा दावा करत त्यांनी आता न्यायालयात देखील लेखी तक्रार दिली आहे. त्यानंतर karuna munde यांनी अधिक गंभीर वक्तव्य केलंय. मी अजून मुंडे कुटुंबाबद्दल फक्त 50%च बोललीये, तोंड उघडायला लावू नका असं स्पष्ट सांगत एक प्रकारे मुंडे कुटुंबालाच इशारा दिलाय. या आरोपांमुळे राज्याच्या राजकारणात आता फक्त धनंजय मुंडेंवरच नाही तर संपूर्ण मुंडे कुटुंबावरच एक प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. dhananjay munde आणि karuna munde यांच्यातील वाद अधिकच चिघळत चाललाय. धमकी संदर्भात माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे आणि तो मी न्यायालयात पुरावा म्हणून सादर करणार आहे. इतकंच नाही तर karuna munde यांनी थेट आव्हान देत म्हटलंय की dhananjay munde यांनी माझ्या केसाला धक्का लावून दाखवावा. तसंच karuna munde यांनी आणखी एक गंभीर आरोप करत सांगितलंय की dhananjay munde यांच्या लोकांकडून मला धमकावलं जात आहे. ते म्हणतात तुझे व्हिडिओ आमच्याकडे आहेत, आम्ही ते लवकर व्हायरल करू, असं स्पष्टपणे karuna munde यांनी सांगितले. या सर्वाबद्दलचे पुरावे करुणा यांच्याकडे आहेत आणि त्या हे पुरावे कोर्टात देणार आहेत असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. आधीच dhananjay munde यांनी वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी त्यांनी माझगाव न्यायालयात धाव घेतली होती, मात्र तिथंही त्यांना दिलासा मिळाला नाही. न्यायालयात वांद्रे न्यायालयाचा निकाल कायम ठेवत मोठा धक्का दिला. त्याच काळात बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजलं, ज्यामध्ये dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड मुख्य आरोपी असल्याचा आरोप करण्यात आला. या वादळातच dhananjay munde यांचे मंत्रिपदही गेलं. ही बाब राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरली. दरम्यान karuna munde आणि dhananjay munde यांच्यातील कौटुंबिक वादही टोकाला पोहोचला. दोन्ही न्यायालयातील निकालानंतर karuna munde यांनी आता वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्या माध्यमातून पुन्हा न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या नव्या याचिकेमध्ये karuna munde यांनी dhananjay munde यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली आहे. याशिवाय त्यांच्या गुंडांकडून मिळणाऱ्या धमक्यांविरोधातही स्वतंत्र याचिका दाखल करण्यात आली आहे. शिवाय करुणा यांनी सांगितलं की या प्रकरणाचा अंतिम निकाल लागेपर्यंत साखर कारखाने आणि इतर कोणतीही प्रॉपर्टी कुणीही खरेदी करू नये यासाठीही न्यायालयात वेगळी याचिका दाखल केली आहे. या प्रकरणात आता असं बोललं जात आहे की आता तरी धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार हे नक्की. यामुळे अर्थातच धनंजय मुंडेंच्या राजकीय भवितव्यावर शिवाय त्यांच्या आर्थिक व्यवहारांवर या सगळ्या घटनांचा मोठा परिणाम होऊ शकतो. आता न्यायालयाचा पुढील निर्णय काय येतो याकडे राज्यभराचं लक्ष लागलंय. या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? करुणा यांच्या बोलण्यात काही तथ्य असेल का? आणि आता खरंच धनंजय मुंडेंची आमदारकी जाईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.